सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज एकादश आहे, स्वामींना छान असा सोन्याने तुळशीचा हार बनवून दिलेला आहे. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई तुळशीचा हार आपल्याला बनवता येतो का घरी? तर आपल्याला सुद्धा तुळशीचा हार बनवता येतो घरी, कारण बारीक सुईने जरी ओवलं तरीसुद्धा तुळशीचा हार छान घरी पण सुद्धा बनतो. पण हा सोन्याने स्वामींसाठी खास बनवून दिलेला आहे. तसंच बऱ्याचशाच ताईंना स्वामींसाठी फरची टोपी हवी होती, तर स्वामी माऊलींसाठी बघा खूप गोड अशी आपल्याकडे फरची टोपी मिळते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर ज्यांना ज्यांना फरची टोपी आणि स्वामींचं असं पांढऱ्या कलरचं उपरणं, म्हणजे तुम्ही नाईट वस्त्र पण याला घालू शकता आणि सोमवारचं वगैरे पण तुम्ही असं टाकू शकता. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं अशी लोटी भांडी डिझायनर घेतली, कारण खूप मेसेज होते की ताई प्रोडक्ट तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवताय आणि आम्हाला ते घ्यायचे आहेत. तर बघा हा सूर्य पाठीमाग तुम्ही बघताय, तुम्ही देवघरामध्ये जी पूजा केलेली आहे आज, कारण सूर्य आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या मेन डोअरला असेल तर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता नांदते. आणि खरंच सूर्याचं जे काही तेज आहे ते खूप प्रखर प्रखर आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर आपल्याला दिवसभर एनर्जी सप्लाय करण्याचं काम भगवान सूर्यदेवता करतात. तसंच आपण दिवसभर सकारात्मक आणि पॉझिटिव्ह राहतो. तर बघा अशी आज एकादशीची छानशी पूजा केलेली आहे. बऱ्याचशाच ताईंना शंख हवा असतो, श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ, त्याचबरोबर विष्णू लक्ष्मींची मूर्ती हवी असते. तर आज बघा कुलदेवीचा कलश स्थापन केलेला आहे. जसं की आम्ही ज्योतिबाला गेलो होतो, आमचं कुलदैवत ज्योतिबा आहे. तर तिथून नारळ आम्हाला दिलेला आहे ज्योतिबाचा अभिषेक केल्यानंतर, आणि कुलकलश आम्ही आमच्या देवघरामध्ये स्थापन केला आहे. कारण काय होतं, कुलदेवता आपल्या घराचं रक्षण सदैव करतात, आपल्यासोबत सदैव आपल्या पाठीशी राहतात. त्याचबरोबर गणपती बाप्पाची पूजा केली की गणपतीला सर्वप्रथम जास्वंदाचं फूल नक्की वाहा, कारण गणपती बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल फार प्रिय आहे. त्याचबरोबर मी जास्वंद अगरबत्ती आज लावली, गणपती बाप्पाची प्रिय असणारी. आणि बघा अन्नपूर्णा मातेला ठेवण्याचं पात्र जे आहे ते बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेलं आहे. तर भरपूर ताईंच्या ऑर्डरचे आम्ही पाठवलेले आहेत. आता सध्या एक 10-12 शिल्लक आहेत, लवकरात लवकर बुकिंग करा. तसंच पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा अन्नपूर्णा पात्र, म्हणजे ही वाटी आहे बरं का, एक स्टँड असणारी आणि खूप सुंदर अशी ही वाटी आहे. बऱ्याचशाच ताईंना हवी होती तर तीसुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर पारद शिवलिंगसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, दत्तगुरूंची मूर्ती, स्वामींची मूर्ती. तर तुम्ही जे जे माझ्या देवघरामध्ये बघता हे त्रिशूळ जे तुम्ही बघताय, बऱ्याचशाच ताईंनी हे त्रिशूळसुद्धा ऑर्डर केले. आज दुपारी व्हिडिओ येईलच त्रिशूळाचा, तर त्रिशूळसुद्धा आपल्याकडे मिळतं बरं का, कारण आपल्या देवघरामध्ये त्रिशूळ असणं खूप महत्त्वाचं असतं वास्तुशास्त्रानुसार. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा, आपलं कुलदैवत जसं की तुळजाभवानी माता असेल, तुमचं जे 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 कुलदैवत असेल त्या त्या कुलदेवतेचे टाक किंवा मूर्तीचं पूजन आपल्या घरामध्ये विधिवत करा. तरी अशी आजची छानशी पूजा होती. ज्या ज्या ताईंना स्वामींची फरची टोपी, स्वामींची 11 इंच मूर्ती जशी माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघताय, त्याचबरोबर स्वामींचं असं व्हाईट कलरचं उपरणं किंवा तुम्ही रात्री गरम होतं ना स्वामींना, त्यामुळे रात्रीसुद्धा स्वामींना तुम्ही झोपताना घालू शकता. सुती आहे, चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा आपल्या स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा तुम्हाला आज भरपूर कलेक्शनसुद्धा दुपारच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. बऱ्याचशाच ताईंचं असं मत असते की ताई आम्हाला व्हॉट्सअपला तुम्ही रिप्लाय करत नाही. रिप्लाय प्रत्येकाला मिळेल. तसंच स्वामींचे प्रिय असणार ओरिजिनल ही नातर आहे बरं का आपल्याकडे. ज्या ताईंना हवं त्यांनी ऑर्डर केलं तरी चालेल. मूर्तीला अत्तर मी लावत नाही. मी काय करते का फुलाला बघा असं स्वामींच्या अत्तर लावते आणि फुल स्वामींसमोर ठेवून देते. कारण बऱ्याच मूर्त्यांना बघा डाग पडतात. म्हणजे ही मूर्ती जी आहे स्वामींची, पितळेच्या मूर्तीला सुद्धा मी ते अत्तर लावते फक्त आणि भगवान दत्तगुरूंना सुद्धा लावते. तर असंही अत्तर लावल्याने काय होतं, देवी देवता प्रसन्न होतात, छान सुगंध येतो. त्याचबरोबर भगवान विष्णू माता लक्ष्मीला मी केवड्याचा अत्तर लावते. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रिय हा केवडा असतो. त्याचबरोबर तुळजाभवानी मातेचा टाक आहे, त्यांना मी मोगऱ्याचा अत्तर लावते. आणि ह्या सगळ्या देवी देवतांना अत्तर लावते. कसं तर अत्तर फुलाला लावायचं आणि त्यांच्यासमोर अगदी ते ठेवायचं. तर आता स्वामींनी बघा नैवेद्य ग्रहण केलंय सकाळी, व्हिडिओ काढायला विसरले. तर बघा आज खजूर ठेवली, तर स्वामींनी चाफ्याचं फूल टाकले. म्हणजे बऱ्याचदा असं होतं बरं का, जेव्हा जेव्हा नैवेद्य ठेवते तेव्हा तेव्हा माऊली नैवेद्य ग्रहण करतात बरं का. तसंच स्वामी किती गोड दिसतात. ही स्वामींची हसरी मूर्ती आहे पितळेची माझ्याकडली, ती 2 इंचाची आहे. त्याचे वस्त्रसुद्धा तुम्हाला मिळतील 2, 2.5, 3 इंचाचे. तसंच ही गणपती बाप्पाची गोडशी मूर्ती, भगवान तिरुपती बालाजी आणि धन्वंतरी म्हणजे लक्ष्मी मातेचे ते भाव आहेत. तसंच अन्नपूर्णा मातासुद्धा आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. त्याच